तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पाच दिवसाचा Ganpati चा विसर्जन आहे. पाच दिवस कसे गेले काही समजलाच नाही. तर चला आता पटापट आपण आरती करून घेऊ. इथून आरती झाली का देवळाजवळ जाऊ. देवळाजवळ एक आरती असतं आणि देवळाजवळची आरती झाली ना का एक बंदरावर एक आरती असतं आणि तिथून डायरेक्ट विसर्जन. चला
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाही तुलना चंद्रपाला सुवर्णाची कमले वनमाला गला राई रखमाबाई रामी लावण्य सुंदर मस्तकी माला ते दुनिया चरणी मागे झुलझुला काय माता पूजा स्मरावा पूजा स्मरावा करुणी स्मरावा करोमि यज्ञं सकल फलं मे नारायणाय समर्पया.
तर चला आता Ganpati वगैरे बाहेर काढला आम्ही. आता पाया बिया पडताव ना डायरेक्ट आता बंदरावर जाताव, कारण देवळाजवळ नाही Ganpati नेणार, डायरेक्ट बंदरावरच नेतील. चला आता डायरेक्ट बंदरावर जाऊ आपण.
निरोप घेतो तुमची देवाज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
जाऊ दे, जाऊ दे, पुढे आहे जागा, जाऊ दे पुढे. जरा जरा सरकार रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या.
बाबू येऊ बघ. ए बाबू येऊ बघ आणणार. मिठू मिठू ते पुढं. इथं बघ इथं. इथून कशी करशील आता? उभा राहा. असल पाठी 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 मागत असल. तुम्हाला नाही बरं.
नवीन ब्लॉगर आहे बघा. नाव काय रे चॅनलचा? चॅनलचं नाव काय? चॅनलचं अजून नाव नाही ठेवला, नंतर ठेवल तर चॅनलचं नाव. बघा आता सर्वजण खाली गेलं.
चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
थांबा रे, ए थांबा थांबा, एक मिनिट थांबा रे. बघा सर्वजण पावायला गेलं बघा सगळी मंडळी Ganpati जरा गेलो बघा ते साईडला. गाड्या बघा तिथे. रोहित शेठ कारण कशी आहे? किती पैसे भेटलं? बेकार किती पैसे भेटलं दाखव. केलास काम. आता काय चायनीज होत असेल का? पैसे दाखव किती भेटलं. Ganpati bappa morya. अरे बाय तू काय होतास? हात मिलव भाई. तू तू काय आस? गेलो नाही पवाला? पवाला नाही गेलो. चला आता मित्रांनो Ganpati visarjan झालं, आता सर्व माणसं घरी चाललेत बघा. तर आता मित्रांनो गौरी आल्या बघू शकता तुम्ही, हे बघा पाठी.
K P vlog.
रोशनचा. तर आता Ganpati visarjan झाले, आता गौरी आल्या, तुम्हाला दाखवते बघा. ए रोहित भाई काय बोलशील, केलाच Ganpati visarjan?
तो ते
हा, तुझं नाव काय बाबू?
प्रियांशू.
कोणचा पोरे?
अं,
हा,
मिथुन.
बापाचं नाव नाही माहित? काय बोलशील तुला? बघा आता गौरी आले बघा.
सर्वांगी सुंदर सिंदूराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न ग तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर वक्रतुंड. मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव करता. त्यांच्या सगळ्या झाल्या झालं. गौरी माते की.
बघा इथं अण्णा हे ड्रोन उडवलाय, हे बघा वरती बालचन अण्णा आहे तिथं, बरं हो ना? हे बघा ड्रोन उडवता. नाव काय तुझा?
ओम.
ओम. बघा हे बघा.
मशाल्यान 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 चला थवालाय. थांबा हा
अच्छा ये बाबा ये मग काय कंच्या हेडला सावकाश हो.
अर्ध्या गौरी ये साईडला नेल्यान आणि अर्ध्या ते साईडला नेल्यान, कारण ते साईडला आताच Ganpati बुरवलं ना म्हणून इथं आणल्यान बघा.
बोल नको तर आम्ही तर बुरवतो येईल गौरी बोलशील ना.
मग काय
आवतो काय आवतो?
अरे सगळ्या ते साईडला नेल्या काय?
अरे तिकडे
आले ना, आले ना.
आले का नाही?
जा आपल्या बोला.
बोलू.
हा बोल चाल.
गौरी माते की
माते की.
जय.
याला बोलताना आवाज.
बघा विसर्जन करताना बघा कसं खाली गेलं बघा. ते साईडला बाला आहे हे बघा. अर्ध्या गौरी ते साईडला नेल्यान, दिसायचं नाही तुम्हाला. सुमित मस्त आवड टाकला एक नंबर.
गौरी माते की जय.